मित्रांनो, डॉक्टर किंवा मोठी वडीलधारी माणसं कायम म्हणतात की जास्त मसालेदार पदार्थ खाल्ल्यानं पोट बिघडतं, त्यामुळे कधीकधी शरीराला हलका आहार हवा. आपण जे चित्रपट बघतो त्यांना पण हीच गोष्ट लागू पडते की कधी मांस मसाला चित्रपट सोडून उच्च विचारसरणीचे चित्रपट पाहिले पाहिजेत, ज्या चित्रपटामुळे समाजात एक योग्य बदल घडून येतो. मित्रांनो, असाच एक चित्रपट आला आहे, फुले असं या चित्रपटाचं नाव आहे. हा चित्रपट महात्मा जोतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी Savitribai Phule यांच्यावर आधारित आहे, ज्यांनी समाजाच्या बेड्या तोडून स्त्री शिक्षण आणि सर्वसामान्याच्या उन्नतीसाठी लढा दिला. मित्रांनो, चित्रपटात ओव्हर ड्रामा नसला तरी तो तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत जोडून ठेवेल. चित्रपटातील प्रत्येक वाक्य, प्रत्येक सीन तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. खरंच प्रत्येकाने हा चित्रपट पाहायला हवा. महात्मा जोतिबा फुले यांनी पहिल्यांदा Savitribai Phule यांना शिक्षण दिले, त्यांना शिक्षिका बनवले. माझी माझ्या माता भगिनींना विनंती आहे की हा चित्रपट तुम्ही नक्की पहा. हा चित्रपट काही मसाल्याचा नाही, हा थेट इतिहासातून उचललेला खरी गोष्ट सांगणार आहे. प्रतीक गांधी यांनी जोतिबा फुले यांची भूमिका केली आहे, तर सावित्रीबाईंची भूमिका पत्रलेखा या अभिनेत्रीने केली आहे. चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय अनंत महादेव यांनी, ज्यांनी आधीही बायोपिक आणि गंभीर विषयांवर सिनेमे केलेले आहेत. Savitribai Phule या स्त्रियांना शिकवणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या आणि जोतिबा फुले ज्यांनी समाजाच्या जातीव्यवस्थेविरुद्ध आवाज उठवला, त्यांनी सत्यशोधक समाज निर्माण केला. त्या काळात कुणी विचार पण केला नसेल अशा गोष्टी दोघांनी केल्या. लोक शिव्या घालत, थुंकत, शेण फेकून मारत, पण तरीही ते दोघं आपल्या मार्गावर ठाम होते. या चित्रपटात संघर्षाचं, प्रेमाचं आणि समाजासाठी झगडण्याचं प्रामाणिक चित्रण केलं आहे. शाळा कशा सुरू केल्या, ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना कसा अपमान सहन करावा लागला, त्यांना घरातून हाकलून दिलं, पण त्यांनी हार मानली नाही. त्या दोघांचं नातं, एकमेकांसाठी असलेला आदर आणि समज हे सगळं फार छान दाखवलं आहे. पण मित्रांनो, सिनेमा प्रदर्शित होण्याआधीच थोडा गोंधळ झाला होता. हा चित्रपट वादात सापडला होता. सेन्सर बोर्डाने बरेच सीन डिलीट केले आहेत. त्या काळात बाई शिकवते ते लोकांना झेपत नव्हतं, पण सावित्रीबाई यांनी फक्त स्त्रियांना शिकवलं नाही तर धाडसाने लोकांचा विरोधही सहन केला. हा सिनेमा आपल्याला आपलीच ओळख निर्माण करून देतो. आज आपण जर शिक्षण घेतोय किंवा मुली कॉलेजात जात आहेत तर त्यांची बीजं फुलेंसारख्या थोरांनी पेरली आहेत. फक्त फोटो लावून पूजाच नाही तर त्यांचं खरं काम समजणं गरजेचं आहे आणि हा चित्रपट ते आपल्याला शिकवतो. सिनेमा प्रदर्शित झाल्यावर लोकांनी भारी प्रतिसाद दिला. सोशल मीडियावर #SupportPhuleTheFilm असा हॅशटॅग ट्रेंडला आला. खूप जण म्हणाले हा सिनेमा प्रत्येक शाळा कॉलेजात दाखवायला हवा.
कारण ह्यात शिक्षण आहे, संघर्ष आहे आणि प्रेरणा आहे. मित्रांनो, शेवटी सांगायचं एवढंच, फुले हा चित्रपट एक आरसा आहे आपल्या समाजाला दाखवणारा. कसलीही दिखावटी कहाणी नाही. यामध्ये फक्त ज्या माणसांनी खरंच समाज बदलवला त्यांची खरी गोष्ट आहे. हा सिनेमा बघाच आणि फक्त बघूच नका, त्यातून शिकायचं पण विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.